आजचा वार
शनिवार.
शनिवार म्हणजे
खेळाचा दिवस.
आता नुकताच कोणता सण झाला?
दहीहंडी.
दहीहंडीच्या निमित्तानं आपण थोडीशी माहिती सांगणार आहोत. दहीहंडीची प्रक्रिया अत्यंत मजेशीर असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी याचे आयोजन केले जाते. या ठिकाणी मातीच्या मडक्यात दही, लोणी, मिठाई, फळे इत्यादी भरून एक उंच ठिकाणी ते मडके टांगले जाते. याला फोडण्यासाठी विविध तरुण मंडळी प्रयत्न करत असतात. आणि आज आपला जिनियसचा ग्रुप हा वेगळी दहीहंडी घेऊन आला आहे. कोणती दहीहंडी घेऊन आला आहे?
शैक्षणिक दहीहंडी.
शैक्षणिक दहीहंडीचा अर्थ शिका, संघटित व्हा आणि प्रगती करा.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का, वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो, मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई अक्का, वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो, मला भिजवून टाका.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. हो आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का, वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो, मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई अक्का, वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो, मला भिजवून टाका.